तर मी सुद्धा झाडू मारते.
हे काय सगळेजण कामाला लागलेत. आमचा भैया,
सगळे कामाला लागले सगळे. योगेश कामाला लाग की.
आमचे बाबा, ही आमची कोमा,
थांबा रे बाबा, धूळ आहे.
भंते जे आलेले आहेत.
योगेशचे मामा सगळे लागलेत कामाला. आम्ही तरी कामाला जाऊ.
तिकडं स्वयंपाकाकडे
योगेशचे मामा सगळे.
हे बघा योगेश, योगेशचा दादा कसा काम करायला आहे की ना. अरे मला झाडू दे रे, आला छोटा दादा.
सर्व उपासक उपासिका तथा बालक बालिका सर्वांना विनंती करण्यात येते की आता थोड्याच वेळामध्ये या वाढदिवसाला सुरुवात होत आहे, तरी आपण सर्वांनी आनंद बुधवार या ठिकाणी यावं अशी सर्वांना मानवते परिवाराची नम्रतेची विनंती आहे. सर्व उपासक उपासिका तथा बालक बालिका या कार्यक्रमासाठी आलेले सर्व पाहुणे मंडळी सर्वांना विनंती करण्यात येते की आता थोड्याच अवधीमध्ये हा वाढदिवसाचा कार्यक्रम संपन्न होत आहे, तरी आपण लवकरात लवकर आनंद बुधवार या ठिकाणी यावं अशी सर्वांना मानवते परिवार यांच्याकडून नम्रतेची छोटे पिसाचे फुलदान घेत आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं खास करून वडफळी येथून भंते बुद्धघोष यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आहेत. या त्यांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम संपन्न होईल.
ए भाऊ.
हो.
आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सुद्धा प्रतिमेची ऑक्टोबर हा जन्मदिन आहे. आयुष्यमती शांताबाई सहादराव खंदारे, आयुष्यमती लीलाबाई जगन्नाथराव रणवीर यांच्याकडून महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पूजा. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. सेवंताबाई मनोहरराव रणवीर, रुक्मिणबाई ज्ञानोबा रणवीर, शांताबाई अशोक रणवीर यांनी सुद्धा महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पूजा करावी. सेवंताबाई मनोहर रणवीर, बाई अशोकराव रणवीर आपण महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पूजा करावी.
ते काय फुलं आहे? काय काय देतं? आयुष्यमती मनीषा लद्दे होईल. वच्छलाताई पांडुरंग
योगेश
यांच्या प्रतिमेला पुष्प धूप पूजा करतील. शोभाई वैजनाथ रणवीर योगेश यांचे मोठे आई आणि मोठे बाबा हे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पूजा करत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. हे स्वागत करतील करत आहेत आणि वंदन करत आहेत. मीनाक्षी प्रकाशराव रणवीर यांच्याकडून सुद्धा महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पूजा होईल. मीनाक्षी प्रकाशराव रणवीर. पद्मपालाताई विजय रणवीर आपण पूजा करण्यासाठी या. प्रेरणा राजकुमार इंगोले आपण सुद्धा महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पूजा करावी. प्रेरणा राजकुमार इंगोले.
रणवीर, उपसरपंच कुंडलिकाजी राऊत, अध्यक्ष आयुष्यमान रमेशरावजी दिपके, ग्रामपंचायत मेंबर गणेशरावजी थोरात, पंडितरावजी राऊत, आयुष्यमान दीपक मानवते यांनी सपत्नीक पूजा करावी. यानंतर जोशना शेषपाल रणवीर यांनी सुद्धा पूजा करावी. महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध डॉक्टर बाबा आणि भंते बुद्धघोष यांचे सुद्धा पुष्प देऊन वंदन करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. अशा प्रकारे बालक योगेश आणि त्यांचे माता पिता यांच्याकडून पूजा झाली आहे. या कार्यक्रमासाठी थोडंसं व्यवसायात व्यस्त असल्यामुळं शेषपाल सुद्धा उपस्थित त्यांनी दर्शविले आहे आणि अरविंद रणवीर आणि स्वतः मी आम्ही पूजा करतील आणि लगेच बुद्धघोष हे भंतेजी पुढील विधी संपन्न करतील. आयुष्यमान भगवान डांगे यांनी पुढील विधी
खाली बसा, खाली बसा, खाली बसून द्या, खाली बसून द्या, खाली बसून.
करायचं आहे. जमलेले सर्व उपासक उपासिका, बाहेर जाणारेली सर्व पाहुणे मंडळी, आज बालक योगेश राहुल मानवते यांचा वाढदिवस आनंद बुद्धविहार कौडगाव येथे साजरा होत आहे. आपण सर्वजण त्या बालकाला आदेश आशीर्वाद देण्यासाठी आलेला आहात आणि तुमच्या आशीर्वादामध्ये इतकी ताकद आहे, बळ आहे, त्यामुळे आपण जो काही हा विधी संपन्न होणार आहे तो विधी संपन्न होत असताना एकदम स्वच्छ मनानं, स्वच्छ अंतःकरणानं आपण आदेश आशीर्वाद द्यायचा आहे. त्यामुळं आपसात चर्चा करायची नाही, आपसात बोलू नका, उगा पंधरा मिनिट सहकार्य करा.
आता ते संपलं का?
बोलू नका आपसात.
अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे सर्वांना एक विनंती, चौऱ्याऐंशी हजार बौद्ध विहारांची स्थापना करून बौद्ध धर्माचं बोलकं अस्तित्व निर्माण करून ठेवलं असा प्रियदर्शी सम्राट अशोक राजा, ज्यांनी दोह्यांच्या माध्यमातून समतेचा प्रचार आणि प्रसार केला असे महान संत संत कबीर, स्त्रियांचे मुक्तिदाता खऱ्या अर्थाने या देशाचे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिरावजी फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार तुम्हा आम्हा सर्वांचा बाप माणूस विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्याचप्रमाणे ज्या ज्या महामानवांनी, ज्या ज्या महामातांनी आपलं संबंध आयुष्य बहुजनाच्या हितासाठी समर्पित केले त्या सर्व महामानवांना, महामातांना आजच्या प्रसंगी त्रिवार अभिवादन. आज बालक योगेश राहुल मानवते या बालकाच्या पाचव्या वाढदिवसानिमित्त आपण सर्व उपस्थित उपासक उपासिका सर्वांना विनंती आहे की आपण त्रिशरण पंचशील घेणार आहोत, त्या कारणास्तव सर्वांना विनंती आहे की शांतता घरी राहावी. अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्
शरणं संपूर्णं
अहं भन्ते
पाणातिपातं वेरमणि सिक्खापदं समादियामि।
पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि।
अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि।
आदीनदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि।
कामेषु मिच्छाचारं वेरमणि सिक्खापदं समादियामि।
कामे समिथ्याचारा वीरमणि सिक्खा।